नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मऊसूद लुसलुशीत आणि चविष्ट असे हे खोबऱ्याचे लाडू. अगदी मावा खवा जसा लागतो त्याचप्रमाणे हे लाडू जे आहेत ते लागतील. चवीला अतिशय भन्नाट अशी चव लागणार आहे ह्या लाडूची. त्यासाठी आपण घेतलेलं आहे पाव किलो खोबरं. तर खोबऱ्याच्या वरचं जे काळपटपणा आहे ते खिसून काढायचं आहे, पण ते पिल्लरनं खिसल्यामुळे निघत नाही आहे, तर मी छोट्या खिसणीनं खिसून काढणार आहे. अगदी तसं पांढरं आपल्याला बनवायचं आहे. तर खिसणीनं आपण असं अलगद काढू शकतो. मस्त छोटे छोटे ते काप करून घ्यायचे आधी खोबऱ्याचे, खिसायला आपल्याला सोपं जाईल. अखंड घेतला तर हाताला लागण्याची शक्यता आहे, म्हणून मी त्याला थोडेसे काप करून घेतलेले आहेत. मस्त आता आपल्याला एकदम पांढरं शुभ्र बनवून घ्यायचं आहे. तुम्ही असं सुद्धा वापरू शकतात, फक्त एवढंच की लाडूला जे कलर आहे थोडासा काळपट येईल, पण मी जे आहे ते मला पांढरे एकदम असे कापसासारखे बनवायचे आहेत, त्यामुळे मी वरचं काळपटपणा काढून घेतलेला आहे. म्हणजे जे काप करून घेतलेले आहेत अगदी पतले पतले, आणि मी वाटीनं मोजून घेणार आहे. तर 2 वाट्या झालेला आहे. तर मिक्सरला पण फिरून घेतलं, मस्त असे बारीक झालेलं आहे. तर आता आपण ठेवणार आहोत कढईमध्ये साखर. साखर टाकून आपल्याला साखर जे आहे वाटीनं मोजून घ्यायची आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये त्याच वाटीनं आता आपल्याला पाणी पण टाकायचं आहे. पाणी जे आहे ते अर्धी वाटी आहे. तर आपल्याला हे जे साखर आणि पाणी आहे ते विरघळून घ्यायचं आहे. छान असं ढवळत राहायचं, जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. तुम्ही साखर दळलेलीसुद्धा वापरू शकता, जेणेकरून लवकर विरघळल्या जाईल. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ड्रायफ्रूट्स. तर मी थोडंसं मोठं मोठंच टाकत आहे. तर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स म्हणून काजू बदामाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. तर ड्रायफ्रूट्स जे आपल्याला अगोदरच घालायचे आहेत, का तर ते पाण्यामध्ये मऊ होतील म्हणून त्याच्यासाठी आपल्याला ते पाण्यामध्येच घालायचे आहेत. त्यानंतर मी घातलेलं आहे चवीसाठी विलायचीचं पावडर. तुम्ही दुसरं पण काही वापरू शकता ते त्या ठिकाणी. मस्त आता साखर जे आहे विरघळलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे खोबऱ्याचा बुगदा. तर ती 1 वाटी आहे. तर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही अजून वरून टाकू शकता. फक्त खोबरं टाकताना एक काळजी घ्यायची की त्याच्यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. मस्त असं ढवळून घ्यायचं आहे पटपट. छान असं बबल्स पण आलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे की मिल्क पावडर. तुम्हाला जे अगोदर वाटलं असेल की खव्यासारखी चव म्हणाल्या होत्या, तर मिल्क पावडरनं खव्यासारखी चव येईल, त्यासाठी आपल्याला मिल्क पावडर घालायचं आहे. तर ते वाटीनंच मोजून घेतलेलं आहे, अर्धी वाटी आहे. तर मिल्क पावडर जे आहे त्या अगदी कोण्याही पण दुकानामध्ये 10 रुपयाचं पॉकेट अवेलेबल असतं. ते 10 वाले 2 पॉकेट आणले की होऊन जाईल.
ते टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेचच असं जास्त जे आहे ते खालीवरी करायचं आहे, नाहीतर चिटकून बसेल आणि चिटकल्याच्या नंतर लगेचच हे करपण्याची शक्यता जास्त असते. तर त्यामुळे आपल्याला लगेचच फिरवायचं आहे सारखं. आणि हे जे बॅटर आहे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि आपल्या जे नारळाचा जे थोडा उरलेला बुगदा होता त्याच्यामध्ये आपल्याला हे फिरून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल की मस्त असे कापसासारखे पांढरे शुभ्र असे लाडू दिसतील. त्यामुळे जे मी बुगदा जे होता ते थोडासा बाजूला काढून ठेवला होता. हा मस्त असे झालेले आहेत गोल गोल. तर तुम्ही ह्याचा आकार तुमच्या मनानं देऊ शकता. माझे लाडू जे आहेत बनवून तयार झालेले आहेत. आहा हा मस्त किती छान असे लुसलुशीत झालेले आहेत, कापसासारखे, लोण्यासारखे. धन्यवाद.